नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयात कर्तव्यासाठी येणारे पोलीस अधिकारी, अंमलदार व नागरिकाकडून वाहतूक नियमाचे काटेकोर पालन. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय येथे कर्तव्यासाठी येणारे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व नागरिकांना दुचाकीवर हेल्मेट परिधान केल्याशिवाय तसेच कार चालवताना सीट बेल्ट लावल्याशिवाय कार्यालयात येता येणार नाही, अशा सूचना गेल्या आठवडाभरापूर्वी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी केल्या होत्या. त्याच अनुषंगाने ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किशोर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखा येथील पोलीस अंमलदार यांनी सर्वांना ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करण्याच्या सक्त सूचना दिल्याने आठवडाभरापासून जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी व नागरिक हे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनाचे पालन करताना दिसून आले आहेत. RBM news महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ किरण आवटी.